मित्रांनो, एक महत्वाच्या चर्चा करण्यासाठी मी आपल्या समोर आलेलो आहे. फार महत्वाची चर्चा महाराष्ट्राच्या पुण्यामध्ये आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये घडतीये, ती म्हणजे मंगेशकर हॉस्पिटल संदर्भात. मला अगोदर एक गोष्ट क्लिअर करायची आणि आपल्या समोर ती एक साध्या भाषेत सुद्धा मांडायची आहे. भारतरत्न दिला जातो, पद्मश्री दिला जातो, एक नाही दोन दिले जातात, कौतुक सोहळे होतात, सरकारच्या वतीनं शाबासकी दिली जाते, कौतुकाची थाप दिली जाते. पण तोच दिलेला भारतरत्न, तोच दिलेला पद्मश्री, पद्मविभूषण, त्या पुरस्काराला साजेसं काम ही मंडळी आयुष्यामध्ये पुढे करतात का? भले जरी ज्यांना भारतरत्न मिळाला ते आज हयात नसतील, परंतु त्यांच्या कुटुंबातली इतर मंडळी. मी हे का विचारतोय? काल मी न्यूज एटीन लोकमतच्या टीव्हीच्या बडे मुद्देच्या शो मध्ये चर्चेला होतो आणि राज्याचे माजी विरोधी पक्षनेते आणि आता काँग्रेसचे विधिमंडळातील गटनेते विजय वडेट्टीवार साहेबांनी म्हणजे मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जो काही एका दुर्दैवी पद्धतीनं एका गरोदर महिलेचा पोटात लहान बाळ असताना सुद्धा पाच साडेपाच तास उपचार न केल्यामुळं नंतर दुसरीकडे घेऊन जावं लागलं, डिलिव्हरी झाली, बाळ वाचले, आई वाचली नाही. आणि याच्या ज्या संवेदना आहेत ते वडेट्टीवारांनी त्यांच्या भाषेतून, ती भाषा बऱ्याच जणांना मिरच्या झोंबल्यासारखी झोंबली. समर्थन मी सुद्धा करणार नाही, पण ते मंगेशकर कुटुंब हे लुटारू कुटुंब आहे अशा पद्धतीची भाषा वडेट्टीवार बोलले. आता वडेट्टीवार साहेब जे बोलले हे कशासाठी बोलले, त्यांच्या शब्दाचा अर्थ कोणी समजून घेतलाय का? म्हणजे आज किती दिवस झाले तुम्ही मोजा, साधारणतः एक दोन आठवडे होऊन गेले त्या महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाला. अहो, दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला पुण्याच्या प्राईम लोकेशन मध्ये जागा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदच्या काळामध्ये भाऊसाहेब खिलारेंनी दिली, मोठ्या मनाने दिली. सरकारने ती जमीन ताब्यात घेऊन लता मंगेशकर सारखं सरकार दरबारी फिरत होत्या म्हणून शरद पवारांनी मध्यस्थी करून सहा एकर पुण्यामध्ये डेक्कन पासून नुसतं ताठमान करून जरी पाहिलं तरी जागा सुद्धा दिसते आणि हॉस्पिटल सुद्धा पाहायला मिळेल. आज गुगलचं युग आहे, तुम्हाला लगेच पाहायला मिळेल.
सर्च करा, ती सगळी जमीन एक रुपया प्रतिवर्ष भाड्यावर आहे. जगात तरी कुठे एक रुपया वर्षाला भाडं असेल का हो? बर दिली ढिगाणी तिथं कशा पद्धतीनं उपचार होतात, माणसं मरतात, हे मी वेगळं सांगायला नको. आता इतक्या व्हिडिओ केल्यात की त्याच्यामध्ये मी ते सगळं मांडलंय, परंतु तुम्हाला ही गोष्ट मला लक्षात आणून द्यायची आणि त्याच मुद्द्यावर चर्चा करायची की मंगेशकर कुटुंब, ठीक आहे, लता मंगेशकरांनी पुढाकार घेतला होता, आज त्या हयात नाही. मंगेशकर कुटुंबाचा आदर करावा एवढा मी म्हणजे कपाळ करंटा पण नाही आणि अनादर व्हावा त्यांचा माझ्याकडून एवढा मी मोठा सुद्धा नाही. पण मला एक गोष्ट चांगलं कळती की चांगलं कोणतं असतं आणि वाईट कोणतं असतं हे म्हणायची तरी माझ्यामध्ये तेवढी समज आहे. मित्रांनो, मी आयबीएन लोकमतच्या पण चर्चेमध्ये जाहीर सांगितले, काल रात्री चर्चा झाली आणि काल महात्मा ज्योतिराव फुलेंची जयंती सुद्धा होती, त्याच्यामुळे तुम्ही ती चर्चा पाहू शकता. मी माझी भूमिका रोखठोक ठोक याच्यासाठी मांडली. एका महिलेचा मृत्यू झालाय, अख्खा महाराष्ट्र हळहळतोय, ती बातमी किंवा आपण जी चर्चा करतोय किंवा कालची जी चर्चा होती, पाहणारे महाराष्ट्राच्या कानाकोपरे आहे, कानाकोपऱ्यातले आहेत, त्यांना सुद्धा मनातून वाटतं की अरे लहान तान्ह्या बाळांची आई गेली, त्या आईचा साधा स्पर्श सुद्धा त्या बाळाला, त्या दोन मुलींना झाला नाही. ज्या हॉस्पिटलला ज्यांनी जागा दिली ते सुद्धा समोर येऊन बोलले हो. भाऊसाहेब खिलारेंच्या घरातल्या दोन मुली आज त्या चांगल्या पद्धतीनं सामाजिक, राजकीय या सगळ्या अंगाचा अभ्यास करतात. एक वैद्यकीय क्षेत्रात आहेत, दुसऱ्या सोनवणेताई असतील किंवा मतेताई असतील. माझा चांगला संवाद आणि चर्चा होते. त्यांच्या वतीनं त्यांचे बंधू महाराष्ट्रासमोर आले आणि म्हणाले आम्ही जागा दिली ना, ती आज पश्चाताप वाटायला लागला. दुःख सोनवणेंना, मतेंना आणि ज्यांनी जमीन दिली त्या खिलाऱ्यांना सुद्धा झालं. मंगेशकर परिवाराचं ते हॉस्पिटल आहे, ट्रस्ट आहे, साधं दुःख पण व्यक्त केलं नाही, संवेदना सुद्धा नाही व्यक्त केल्या. त्यांच्या कुटुंबाला जाऊन भेटायला पाहिजे होतं, त्या मुलींची जबाबदारी घेणं गरजेचं होतं. खरं तर ज्या भिसेंच्या कुटुंबावर हा आघात झालाय, eknath shinde साहेबांनी पाच लाख रुपये देऊ केले होते, नाही घेतले ह्या कुटुंबानी.
आणि मंगेशकर कुटुंब कुठे आहे या प्रमुख मुद्द्यावर चर्चा करायची आहे. त्याच्यामुळं सर्वांना सप्रेम जय जिजाऊ जय शिवराय. मी santosh shinde. Shinde बोलतायत, शिंदे बोलणार, रोखठोक बोलणार. फक्त एवढंच माझं म्हणणं आहे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. कारण मी ज्या गोष्टीवर बोलतोय किंवा बोलणार आहे या खरंच मनाला वेदना देणाऱ्या आहेत. आणि माझा काही दुश्मनी नाहीये मंगेशकर कुटुंबासोबत किंवा त्या हॉस्पिटल सोबत. काल चर्चेमध्ये किंवा मला पण माहितीये, मी आज वीस बावीस पंच वर्ष झालं त्या हॉस्पिटलला पाहतोय आणि पुण्यासारख्या या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये मला हेही माहिती आहे की महाराष्ट्राच्या नाही देशाच्या कानाकोपऱ्यातून रुग्ण तिथं येतात, पण किती पैशावर लुटतात हेही मला माहिती आहे. आणि सध्या सगळ्या रुबी असेल, संचेती जर सोडलं ते धर्मादाय नाहीये समजा, परंतु रुबी असेल किंवा नाही जहांगीर असेल, तुमचं हे नवले हॉस्पिटल असेल, तुमचं भारतीय हॉस्पिटल असेल किंवा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल असतील, फक्त रुग्णाला तिथं ऍडमिट केलं की त्याच्या खिशावर दरोडा टाकायचा हाच यांचा एक राष्ट्रीय कार्यक्रम असतो. आणि मंगेशकर, जोशी, घैसास, कुलकर्णी, भावे, ओक, फडणवीस ही सगळी मंडळी हॉस्पिटलला वाचवण्याची किंवा त्यांच्या पाठीशी राहण्याची चर्चा करतात. आणि त्यांच्यासोबत त्यांच्या विचारधारेत जेवढी भटाळलेली मंडळी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे, नाही नाही मंगेशकर कुटुंब किंवा मंगेशकर हॉस्पिटल म्हणजे फार मोठं आहे, देणं आहे ते समाजाला, पण ते कुणामुळे, त्यांना का दुःख होत नाही, का ते सगळीकडे दुर्लक्ष करतात? मंगेशकर कुटुंब मोठं आहे, लता दिदी मोठेच आहेत किंवा त्यांचं इतर आत्ताचं कुटुंब पण मोठं आहे, त्यांनी जे काही या देशाला दिलंय असं बरेच जण म्हणतात, गाणे गायलेत का हो? आमच्या कलाकारांना सुद्धा जर गायकांना संधी मिळाली असती तर मिळते का सहजासहजी? कुठल्याही कलाकारांनी पुढे येऊन सांगावं, नाही हिंमत आमच्या मराठा बहुजन समाजातल्या गायकांमध्ये, ज्यांच्यावर अन्याय झालाय त्यांची सुद्धा नाही. बर, त्यांचा अजून गोडगळा होता.
गोड गळा तर ती मध्ये सलमान खाननं त्या एका जी भीक मागत होती, भिकारी बाई होती, तिचा गळा सुद्धा चांगला होता, तिचं नाव आठवेल मला आता, ती पण भारी गात होती. प्रतिम मंगेशकर सुद्धा तिला म्हटलं गेलं आणि नंतर ट्रोल सुद्धा केलं. मला एवढंच म्हणायचंय, संधी मिळाल्यानंतर प्रत्येक जण सोनं करत असतो. आज आहेतच की गायक बऱ्यापैकी, पण ठराविक असं चेक केलं जातं खांद्यावर हात ठेवून आहे का जाणू असेल तरच त्याला संधी असते, नाही तर नाही. कारण बऱ्याच जणांची आडनावं सुद्धा कॉम्प्लिकेटेड असतात. मी मूळ मुद्द्यावर येतो. आणि मग ही सगळी घटना झाल्यानंतर आणि मी त्याच्यात एक उदाहरण सुद्धा दिलं, मंगेशकर कुटुंबाचं ते हॉस्पिटल आहे. आज ज्या पद्धतीनं घैसासला वाचवण्याचा प्रयत्न होता, अहो जे डीन आहे धनंजय केळकर, तो माणूस म्हणून सुद्धा किती भंगार आहे ह्याचं मी एक उदाहरण सांगतो आणि कदाचित ते उदाहरण तुम्हाला पटेल सुद्धा. ज्या भाऊसाहेब खिलारेंनी जमीन दिली ना, आणि मी ते काल चर्चेत जाहीर सांगितलंय सुद्धा किंवा तुमच्या वाचनात सुद्धा आलं असेल, त्यांच्या घरातल्याच मुलीनं डॉक्टर सोनवणेंनी एक पोस्ट केली होती, त्याच्यात त्यांच्या परिवाराची त्यांनी माहिती दिली, माझ्याकडे पण त्यांनी माहिती दिली. असा एक प्रसंग घडला होता की स्वतः भाऊसाहेब खिलारेच आजारी पडले, त्यांचं ऑपरेशन होतं, मग ते दीनानाथ मंगेशकर मध्येच ऍडमिट झाले आणि मग केळकरांच्या कानावर ही बातमी पडली, त्यांचा उपचार सुरू होते, काय ऑपरेशन किंवा बाकीची सर्जरी काही गोष्टी असतील मेडिकल संदर्भात झाल्या. ज्यावेळेस बिल आलं ना हातभर, त्यावेळेस खिलारेच्या एकदम डोक्यात प्रकाश पडला होता, सगळं कुटुंब एकदम ताडकनी जागं झालं. तो प्रसंग असा होता की भाऊसाहेब खिलारे ऍडमिट झालेत म्हणल्यावर मंगेशकर कुटुंबाचा फार मदतीचा हात खिलारेंनी दिला होता आणि केळकर स्वतः त्या दवाखान्यात त्यावेळेस काम करतच होते. केळकर भेटायला गेले त्यांना, भाऊसाहेब खिलारेंना, विचारपूस केली. कुठलाही डॉक्टर दवाखान्यामध्ये फुकट भेटत नसतो हे लक्षात घ्या. विचारपूस करायला आलेला असला तरी, का मी असं म्हणालो तर जे आत्ताचे पत्रकार परिषदेमधून पत्रकारांच्या पुण्यातल्या भडीमारा पुढं जे केळकर पत्रकार परिषदेतून पळून गेले होते, हे तेच केळकर आहेत जे भाऊसाहेब खिलारेंना भेटायला गेल्यानंतर वापस आले.
आणि ज्यावेळेस बिल आलं होतं खिलाऱ्यांकडं, त्या खिलाऱ्यांच्या बिलामध्ये व्हिजिट चार्ज सुद्धा या केळकरांचा होता. म्हणजे डॉक्टरनं जी व्हिजिट केली हे फक्त विचारायला गेले होते, ह्यांनी उपचार केले नव्हते. त्यावेळेस डॉक्टर कदाचित वेगळे असतील. अरे ज्यांनी सहा एकर जमीन दिली तुमच्या खालची, ज्या जमिनीत तुम्ही आज हॉस्पिटल उभं केलंय टोले जंग लोकांच्याच पैशातून, त्या माणसाला सुद्धा तुम्ही सोडलं नाही. त्यांनी जमीन कशासाठी दिली होती की कुणीही आलं गोरगरीब सर्वसामान्य माणसं तर त्याला तीस टक्के सवलत द्या त्याच्या उपचाराच्या त्या खर्चामध्ये. आणि तुम्हाला धक्का बसेल, राज्य सरकारचे तीस कोटी रुपये जे सर्वसामान्यासाठी शासन डिपॉझिट करतं हॉस्पिटलला, किंवा हा पैसा तुम्ही खर्च करा त्यांच्यावर, एक छदाम सुद्धा या हॉस्पिटलनं खर्च केला नाही. यांना गरिबांशी गोरगरिबांशी देणंच घेणं नाही, ह्यांना सगळे धनदांडगे पाहिजेत. आणि ज्यांच्याकडे भरमसाठ पैसे असतात आणि ज्यांचं ऑपरेशन क्रिटिकल असतं त्यांना देणे मंगेशकर जवळच वाटतं. पण या सगळ्या ह्याच्यामध्ये, या ट्रेंडमध्ये लुटलं ना साहेब ह्या सगळ्या लोकांनी. या लोकांनी अक्षरशः, म्हणजे मी केळकरचं जे उदाहरण दिलं, मग अशा जर भावना ह्या हॉस्पिटलच्या असतील, धर्मादाय हॉस्पिटल आहे, चॅरिटी कमिशनरकडे याची नोंद आहे, सरकारचा अंकुश पाहिजे ना. पहिली सहा एकर दिली, आता मागच्या पंधरा दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अजून जमिनीची खैरात यांना वाटली. एक हजार तीनशे कोटी रुपये एका वर्षाचं त्यांचं नफा आहे फक्त हॉस्पिटलचा. दोन अडीचशे खाटाचं हॉस्पिटल आहे साहेब. भरपूर लोक मरतात, कारण काही सांगून काही ट्रीटमेंट करतात. मी बऱ्याच डॉक्टरांशी बोललो किंवा बरेच डॉक्टर मला संपर्क पण करतात, मी भूमिका मांडतो किंवा काय म्हणून चांगलं सजेशन करतात, बरीच माहिती देतात. त्या पण लोकांचं म्हणणं आहे फक्त आणि फक्त शुद्ध पिळवणूक हाच एक राष्ट्रीय कार्यक्रम असतो. असं जर असेल तर मग याच्यावर कुणी बोलायचं नाही. याच्यावर तुम्ही आम्ही काहीतरी विचार करणार आहोत की नाही. मग माझा मूळ जो चर्चेची सुरुवात होती की ज्यांना तुम्ही भारतरत्न, पद्मश्री, पद्मविभूषण त्यांनाच काय मंगेशकरांना, अजून ज्यांना कुणाला दिले, क्रिकेट खेळणाऱ्या माणसाला पण दिले, मला सांगावं या मंगेशकर कुटुंबाकडून कुणाला एक लाख रुपयाची मदत कधी कुठं, बर पन्नास हजाराची, बर जाऊ द्या दहा हजाराची, बर ते जाऊ द्या पाच हजाराची मदत मंगेशकर कुटुंबाने कधी कुणाला केली आहे का? कधी कुठं काही चॅरिटी म्हणून दान केलंय का? काही एक रुपया तरी कधी कुणाला दिलाय का? मंगेशकर कुटुंबाने एवढा कोविडचा काळ आला होता, देशावर ह्याच्याकडे सगळ्यावर संकट येतात, बरेच जण ज्यांच्याकडे पैसे ते मदत कर केलं का ह्याने असं? यांचं सामाजिक काम काय? माझा द्वेषपर हा शब्द नाहीये, मला एवढंच म्हणायचंय, तुमच्या दारात माणसं पाच पाच साडेपाच तास असं तडफडून मेटाकुटीला आयुष्य येऊन रक्तस्राव होऊन महिला दुसऱ्या दवाखान्यात नेली जाते, तुम्ही दहा लाखाची मागणी करता आणि आता तिसरा रिपोर्ट आलाय त्याच्यामध्ये तिलाच डोक्यात असं झालं, इकडं असं झालं, तिकडं झालं म्हणून तुम्ही निगेटिव्ह रिपोर्ट देताय. तो कोण बांडगुळ, तो घैसास आणि त्याची सगळी चिली चपाटे, त्याला वाचवण्यासाठी या मंगेशकर हॉस्पिटलनं सुद्धा त्यांचा रिपोर्ट डॉक्टरची चूक नाही म्हणून दिला. मग आता सगळेच का त्याच्यावर कारवाई करावी म्हणून गुन्हे दाखल करावून अटक करावी म्हणून सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणून मागणी करतात. कारण असं आहे, निर्दयी लोक आहेत ही आणि अमानवीय पद्धतीनं हे खरं जर सगळ्या गोष्टींची जर चौकशी झाली ना, बरेच रॅकेट सुद्धा सापडते, पण हे शोधणाराला सरकारच ह्यांना वाचवणार असेल आणि पाठीशी घालणार असेल, खरं तर धर्मादाय आयुक्ताची परवानगी पण यांची रद्द केली पाहिजे आणि जमीन सुद्धा सरकारने वापस घेऊन खिलाऱ्यांना त्यांची जमीन दिली पाहिजे. अहो सगळ्यात अजून एक करंटेपणा आहे जो मला तुम्हाला उघडकीस आणायचा आहे. जमीन खिलाऱ्यांनी दिली, कशी दिली, काय दिली, सगळं झालं. एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार पंचवीस पर्यंत एक तरी माणूस खिलारेचं त्या बॉडीमध्ये ट्रस्टीमध्ये आहे का? एवढं डोनेट केल्यानंतर त्यांचे उमरे झिजवले ना तुम्ही. खरं तर दोन चार लोक त्या ट्रस्टी म्हणून वेगळे वेगळे घेणं अपेक्षित होतं ना, अजिबात नाही घेतलं. मग इतकं जर तुमचं मन असं दगडाचं असेल तर तुमच्याकडून काय महाराष्ट्रानं अपेक्षा करावी हाच माझा प्रश्न होता. आणि हेच मुद्दे मी रोखठोकपणे काल न्यूज एटीन लोकमतच्या त्या बडे मुद्द्याच्या शो मध्ये मांडण्याचा एकदम प्रयत्न केला. पण मला एवढंच म्हणायचंय, जे मंगेशकर कुटुंबाचे आणि हॉस्पिटलचे लाभार्थी ज्यांना कार्यक्रमाला सपोर्ट मिळतो आर्थिक वगैरे काय, ते म्हणजे ह्यांचे एवढे लाचार आहेत ना. मला तर मी काल जाहीर पण बोललो की थोड्या वेळाने रडते, वडेट्टीवार लुटारू म्हणले म्हणून तुम्हाला कळलं, कदाचित त्यांना हॉस्पिटल पण म्हणायचं असेल, तिथल्या कारभारावर पण बोलायचं असेल, पण काय लगेच त्या मंगेशकर सोडले ना वडेट्टीवारांनाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभा करायला काय धंदा हा, इतकं असं नसतं. म्हणून मला बोलावंसं वाटलं, म्हणून मी आपल्या समोर आलो.
बाकी जनता जनार्दन ठरवेल. सगळे रिपोर्ट हे कदाचित हॉस्पिटल आणि डॉक्टरच्या बाजूने आणण्याचा प्रयत्न करतील, कुणाला तरी बळ देतील, चोर सोडतील आणि संन्यासाला फाशी देतील, हे लक्षात ठेवा. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. जय शिवराय. आणि मला एवढंच म्हणायचंय, तुम्ही सपोर्ट करा या व्हिडिओच्या पाठीशी राहा, या चॅनलच्या, माझ्या. जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्वाचं बेल आयकॉन प्रेस करा. आपण संपर्कातच राहिलं पाहिजे तरच आपण खरं बोलू शकतो, अन्यथा खोट्यांचं ऐकायत बसायचं नाही, लक्षात ठेवा. जय शिवराय, जय महाराष्ट्र.